गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्लॉगमध्ये. आज आपण बनवून बघणार आहे व्हेज टोमॅटो ऑम्लेट रेसिपी. ह्यात आपण अंड वापरलेलं बिलकुल नाही आहे. ही अगदी सोपी आणि झटपट बनणारी अशी ब्रेकफास्टची रेसिपी आहे. यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला पहिलं दाखवते. इथे आपण एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे. दोन छोटे टोमॅटो चौकोनी आकारात असे बारीक कापून घ्यायचे. एक मध्यम आकारातला कांदा चौकोनी कापून घेतलाय. एक वाटी मटार घेतलेत आपण. दोन हिरव्या मिरच्या साध्यावाल्या आहेत, लवंगी मिरच्या नाही आहेत या. कोथिंबीर आपण कापून घेतलेली आहे. हा इथे आपला खायचा सोडा आहे. चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा हळद आणि आपलं बेसन भिजवण्यासाठी पाणी आपल्याला लागणार आहे. इतक्या कमी साहित्यात आपली रेसिपी बनणार आहे आणि अगदी हेल्दी आणि प्रोटीनने भरलेली अशी आपली ब्रेकफास्टची रेसिपी आहे. आता ही रेसिपी बनवायची कशी ह्या कृतीकडे आपण वळूयात. आता आपण कृती बघूयात. आधी आपण एका भांड्यात बेसन घेतोय. फक्त आपल्या रेसिपीचं नाव बोलायला टोमॅटो ऑमलेट आहे, पण ह्याच्यात आपण अंड्याचा वापर बिलकुल केला नाही आहे. प्युअर व्हेज अशी रेसिपी आपली. बेसन घेतले, त्यात आपण ॲड केलेला आहे टोमॅटो. हे दोन बारीक आकाराचे टोमॅटो होते जे चौकोनी कापून घेतले. एक मध्यम आकाराचा कांदा, मटार आपण घेतले. मटार आता सीझनमध्ये आहे, थंडीच्या सीझनमध्ये मग आपण मटार वापरू शकतो, नसतील तरी चालेल, ऑप्शनल आहेत ते. साधी हिरवी मिरची आपण पाणी घेतलं ॲड करून. आपल्याला पिठाच्या प्र कन्सिस्टन्सीप्रमाणे पाणी ॲड करत राहायचे. ह्यात आता आपण ॲड करतो आहे चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा हळद घेतली आपण. कोथिंबीर आपण ॲड केली.
हे आपलं बेसनचं मिश्रण तयार झालेलं आहे. ह्याच्यात एक ग्लास पाणी ॲड केलेलं, जो आपण हा काचेचा ग्लास घेतलेला ते ॲड केलं आणि वरती दोन चमचे पाणी अजून ॲड केलं. आपली अशी कन्सिस्टन्सी असायला पाहिजे. आता ह्याला आपण दोन ते तीन मिनटं पीठ असंच ठेवायचं. नंतर आपल्याला फायनल त्याची कन्सिस्टन्सी परत एकदा चेक करून घ्यायची. जर गरज असेल तर आपण पाणी परत ॲड करू शकतो. आपण पीठ आणि मिश्रण तयार करून घेतले, पण आपला सोडा ॲड करायचा अजून बाकी आहे. तो सगळ्यात शेवटी आपण बनवायला घेऊ तेव्हाच ॲड करणार आहे, अगोदर आपण ॲड करायचा नाही आहे, नाहीतर आपले पोळ्या ज्या बनणार आहेत त्या लालसर बनवून येतील, म्हणून सगळ्यात शेवटी ॲड करायचा सोडा. त्याला आपण दोन मिनटं ठेवूया. दोन मिनटं झाली आहेत आपल्याला पीठ ठेवून. ह्यात अजून पाणी ॲड नाही करत आहे मी सध्या. आपण चिमटीभर किंवा छोटा पाव चमचा बेकिंग सोडा ॲड करून घेतला आहे, खायचा सोडा जो असतो ते. आणि इथे गॅसवर पॅन पण आपण ठेवून घेतलाय. त्या वेळेला आपण सोडा ॲड केला आहे, त्याच्या अगोदर नाही ॲड करायचं आपल्याला. पॅन चांगला इथे गरम करून घेतोय. त्यात ॲड केलं आहे तेल. जसं आपण सेट डोसा किंवा उत्तप्पा बनवतो, ओनियन उत्तप्पा, तसं आपल्याला हे बॅटर स्प्रेड करून घ्यायचं आहे तव्यावर. ह्याची अशी किनार गोल्डन ब्राऊन अशी झाली. आता आपण त्याला परतून घेऊया एका बाजूला. बघू शकता सेम आपले बेसनची पोळी आपण जशी जेवणाला बनवतो तशाच प्रकारे आहे. ह्याच्यात फक्त आपण एक्स्ट्रा ॲड केलेला आहे टोमॅटो आणि मटार. ब्रेकफास्टला अगदी हेल्दी असा ऑप्शन आहे हा, छान, आणि भरपूर वेळ पोट आपलं फुल राहतं असा हा पदार्थ आहे. चांगलं शेकवून घ्यायचं आतपर्यंत, कारण बेसन कधी कधी आपल्याला मग नंतर पीठ पीठ लागतं खाताना, म्हणून आतपर्यंत चांगलं शेकवायचं ह्याला.
त्याला आपण परतून घेतोय परत. आता हे साधारण एक वाटीमध्ये आपले सहा ते सात असे व्हेज टोमॅटो ऑमलेट बनतील. मध्यम आकाराचे बनवले. आपले एक टोमॅटो ऑमलेट बनवून तयार झाले, तर हे आपण काढून घेऊया आणि दुसरं आपण त्याला टाकू. साधारण आपण पॅनमध्ये एक चमचा तेल असं ॲड करून घेतो. असेच आपल्याला बाकीचे टोमॅटो ऑमलेट बनवून घ्यायचे. असे अजून दोन तीन मी बनवून घेते आणि तुम्हाला फायनल रेसिपी दाखवते आपली.
ही झाली आहे आपली फायनल रेसिपी तयार. बघू शकता अगदी कुरकुरीत असा रंग आलाय आपल्या ऑमलेटला, टोमॅटो ऑमलेटला. ह्याला मी सर्व केलेलं आहे टोमॅटो केचप आणि आपली पुदिन्याची चटणी जी असते त्याच्यासोबत. तुम्हाला जसं खायला आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता किंवा हे असेसुद्धा खायला खूप छान लागतात. नक्की ट्राय करून बघा. अगदी भाज्यांनी भरपूर असा ब्रेकफास्ट आहे आणि मुलांना शाळेतसुद्धा देण्यासाठी झटपट बनणारा अशी रेसिपी आहे. जरूर तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ही आपली रेसिपी. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपण तोपर्यंत भेटूया पुढच्या रेसिपी ब्लॉगमध्ये. काळजी घ्या, बाय.